शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणी समितीची बैठक संपन्न. सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासाठी पुढील चार आठ महिन्यात घेण्याबाबत दिलेल्या निकालानंतर आदरणीय पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानंतर, त्याचबरोबर पक्षाचे नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि त्यांच्या मार्गदर्शक कोल्हापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख व उपनेते अरुणभाई दुध दुधवडकर यांच्या प्रमुख उपस्थित आज कोल्हापूर शासकीय विश्रामबाग येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणी समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये भविष्य होऊ घातलेल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा तसेच ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी निवडून आणण्याचा आणण्याचा निर्णय आज बैठकीमध्ये करण्यात आला. सदर बैठकीस कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख तसेच उपनेते आदरणीय अरुणभाई दुधवडकर यांनी मार्गदर्शन केले. सदर बैठकीस उपनेते व कोल्हापूर जिल्हा प्रमुख संजय पवार साहेब, सहसंपर्क प्रमुख प्रमुख विजयराव देवणे, हाजी अस्लम सय्यद, राज्य संघटने चंगेज खान पठाण, रियाजभाई शमशादी, जिल्हा प्रमुख संजय चौगले, जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे, जिल्हा प्रमुख वैभव उगळे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख मंगलताई चव्हाण, प्रज्ञा उत्तुरे, शिव शिवसेना युवा शिवसेना प्रमुख मंजिरी माने, मंजित माने, स्वप्नील मगदूम, अवधूत पाटील, कोल्हापूर शहर सुनील मोदी, रविकिरण इंगवले तसेच जिल्ह्यातील सर्व उप जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, इतर अंगीकृत संघटने पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. उपस्थितमध्ये ही बैठक संपन्न झाली. मी सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.